आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक चौदा पळतोय. चौदा मध्ये सुंदर अशा नऊ गाड्या, एक गाडी बाद झाली, आठ गाड्या पळतात आणि सहा गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
चौदा पळते, अलीकडे सुंदर अशी गाडी पळते चिक्या आणि लक्ष. ओय मागल्या गाड्या आल्या.
हो हो गाडी क्रमांक चौदाचा निकाल, गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय तुळजा भवानी कृष्ण गोकुलांना झेंडे किरण जाधवराव पुणे.